नमस्कार, स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या किचनमध्ये. आज आपण बनवत आहोत चहासोबत मधल्या वेळेस खाण्यासाठी टी टाईम स्नॅक्स. हे स्नॅक्स आपल्याला बाहेरसुद्धा विकत मिळतात, पण घरच्या स्नॅक्सची टेस्ट मात्र वेगळीच असते. अतिशय क्रिस्पी आणि टेस्टी असे हे स्नॅक्स आपण सुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा. एक स्नॅक्स मी आपल्याला तोडून दाखवते. स्नॅक्स तोडल्यानंतर माझ्या हाताला थोडंसुद्धा ऑइल नाही आहे. हे स्नॅक्स थोडंसुद्धा ऑइल ॲब्झॉर्ब करत नाहीत. ऑइल ॲब्झॉर्ब करत नाही म्हणजे हे खूप जास्त दिवस टिकतात, एक महिन्यापेक्षा जास्त हे टिकतात. कधी कधी सकाळी आपल्याला नाश्ता बनवायला वेळ नसतो, अशा वेळेस तुम्ही हे स्नॅक्स नाश्त्याला सुद्धा देऊ शकता. रेसिपीला सुरुवात करण्याआधी माझ्या व्हिडिओला लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. रेसिपीला सुरुवात करूया. बनवूया टी टाईम क्रिस्पी आणि टेस्टी असे स्नॅक्स. सर्वात आधी घ्यायचं आहे आपल्याला तांदूळाचं पीठ. तुम्ही रेडीमेड घ्या किंवा तुमच्या घरी असेल तर घरचं घ्या, पण घरचं असेल तर त्याला चाळून घ्या. हे घेतलं आहे मी ह्या वाटीने 2 वाटी तांदळाचं पीठ. तुम्ही कुठलीही एक वाटी सेट करा घरातली. त्याच वाटीने घेतली आहे मी पाव वाटी फुटाण्याची डाळ म्हणजे डाळवं, आणि त्याच वाटीने पाव वाटी घ्यायची आहे आपल्याला उडदाची डाळ. गॅसवर कढई तापायला ठेवायची, त्यात टाकायची ही उडदाची डाळ. ही डाळ आपल्याला काही खूप अशी भाजून नाही घ्यायची, फक्त हिला गरम करून घ्यायची आहे. ही डाळ थोडीशी गरम करून घेऊया. गरम केल्यामुळं काय होतं, डाळ थोडीशी हलकी होते आणि मिक्सरमधून काढायला मग आपल्याला जड जात नाही आणि मिक्सरवर सुद्धा लोड येत नाही. आता ही डाळ हलकीशी गरम झाली, गॅस बंद करायचा आणि गॅस बंद करून त्यात टाकायचं आता आपल्याला हे फुटाण्याचं डाळवं. हे सुद्धा थोडंसं गरम करून घ्यायचं. ही फुटाण्याची डाळ आधीच भाजलेली असते, त्याच्यामुळे याला भाजायची गरज नाही आहे. आणि हे दोन्ही आता थोडंसं आपण किंचित कोमट करून घ्यायचं आणि नंतर याला मिक्सरमधून काढायचं. याची आता मिक्सरमधून अगदी बारीक पावडर करून घ्यायची. मिक्सरला लावून छान याची अगदी बारीक पावडर करून घेतली मी. याला आता चाळून घ्यायचं. ही स्किप करू नका ही स्टेप, कारण हे बघा याच्यामध्ये थोडंसं डाळ्या वगैरे असतात. या बाउलमध्ये आता हे तांदूळाचं पीठ आपण मिक्स करायचं.
यात टाकते मी आता 2 चम्मच साजूक तूप. तूप गरम नाही करून घ्यायचं, तूप हे असंच ठेवायचं, किंवा पण तुम्ही इथे बटरसुद्धा वापरू शकता किंवा मग तेलसुद्धा वापरू शकता. तेल वापरायचं असल्यास 3 किंवा 4 चमचे वापरा आणि तूप वापरायचं असल्यास हे पोह्या खायच्या चमच्यानी 2 चम्मच तूप पुरेसं आहे. तूप आता हाताने अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्या, सगळीकडे तूप लागलं पाहिजे. हाताने मिक्स केल्यानंतर अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. केल्यानंतर यात टाकूया आपण हे 1 टीस्पून काळे तीळ. तुम्ही इथे कलोंजीसुद्धा वापरू शकता, कलोंजी वापरा किंवा काळे तीळ वापरा. हे घ्यायचे आहे आपल्याला 1 टीस्पून. अर्धा टीस्पून मीठ किंवा मग चवीनुसार मीठ घ्या. याला पण मिक्स करून घ्यायचं. याच्यामध्ये तिखट हळद काहीही नसतं, हे असेच छान लागतात. हे घेतलं आहे मी अर्धा कप गरम पाणी, वॉर्म वॉटर. थंड पाण्यामध्ये नका भिजवू, गरम पाण्यामध्ये भिजवा, कारण मग ते छान अगदी कुरकुरीत होतील. आता यामध्ये पाणी एकदम टाकू नका, थोडं थोडं पाणी टाकून लागतं तसं पाणी टाका आणि याला थोडंसं घट्टसर असं भिजवून घ्यायचं. हे मिश्रण आपण चकली भिजवतो तसं भिजवायचं. याला असं थोडं घट्ट भिजवल्यानंतर याला 5 मिनिट आता आपण झाकून ठेवून देऊ रेस्ट करायला. 5 मिनिट याला रेस्ट होऊ द्यायची, 5 किंवा 10 मिनिट ठेवा. तुमच्याकडे चकल्या बनवायचा जो साचा असेल तो घ्या, त्याला ही मोठी शेवची जाळी लावा, ही प्लेट, आणि या साच्याला आतून सुद्धा तेल लावून घ्यायचं. तेल लावून घेतल्यानंतर हे बॅटर आता आपण याच्यामध्ये भरायचं. खूप असं फुल भरू नका, थोडीशी जागा ठेवा याच्यामध्ये. आणि आता याला आपण झाकण लावून घेऊ. हा घेतला मी एक झारा. झाऱ्याला अगदी थोडंसं तेल लावायचं, बस एकदाच लावायचं. झाऱ्यावर आता आपण हे मुरुक्कू काढून घेऊ. तुम्ही डिशमध्ये सुद्धा काढू शकता, तुम्हाला जसं सोपं पडतं तसं काढा. एकीकडे कढईमध्ये तेल तापायला ठेवायचं, कारण हे कसं तेल तापलेलं असलं तरच हे छान निघतात, नाहीतर मग हे वितळतात तेलामध्ये. बस एकच राऊंड घ्यायचा, खूप जास्त असे मोठे नसतात हे. आणि नंतर याला थोडंसं असं चिपकवून घ्यायचं, कारण नाहीतर हे तेलामध्ये जाऊन पुन्हा सुटतील, त्याच्यामुळे थोडंसं याला चिपकवून घ्या. हे बघा, अशा पद्धतीने तुम्ही याला झाऱ्यावर काढा किंवा डिशमध्ये काढा. डिशमध्ये सुद्धा काढून दाखवते मी. खूप जास्त मोठा बनवायचाच नाही आहे, अगदी छोटासा एक राऊंड फक्त. बस हा एक राऊंड झाला की याला थोडंसं कट करून घ्यायचं आणि इथेच याला जोडून द्यायचं.
बस, याच्यापेक्षा मोठा करू नका. असे बनवून ठेवा आणि नंतर तेल गरम करायला ठेवायचं, त्याच्यामध्ये हे सोडायचे. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर आता आपण हा झाऱ्यामधला मुरुक्कू तेलामध्ये टाकूया. अगदी आरामात जातो. मी दुसऱ्या झाऱ्यावर सुद्धा बनवून ठेवला होता. आधी मी हे फक्त 2 तळून घेते आणि मग नंतर बाकीचे पुन्हा तळते. याला मीडियम टू लो फ्लेमवर तळायचं, खूप हाय फ्लेम करू नका. आणि तेलामध्ये टाकल्यानंतर लगेच याला झारा लावू नका. मी थोड्या वेळाने लावला होता, तो तुम्हाला असा पटकन लावलेला दिसत असेल. थोड्या वेळाने लावायचा म्हणजे कसं मग हा सेट होऊन जातो, नाहीतर मग कसं वितळायची भीती असते. आता हा सेट झाला पहिले टाकलेला. आता आपण याला उलटवू शकतो. तशी ॲक्च्युली मुरुक्कू बनवण्याची 3च छिद्रांची जाळी असते, पण ती आता प्रत्येकाकडे नसते, त्याच्यामुळे मग मी ही मोठीवाली घेतली. 3 छिद्रांची जर आपल्याकडे असेल तर तुम्ही ती सुद्धा वापरू शकता. त्याच्यामुळे खूप छान अशी डिझाईन खूप छान येते मुरुक्कूला. आणि जेव्हा यातले बबल्स निघणं कमी होऊन जातील, समजून घ्यायचं की मुरुक्कू छान तळून झालेले आहे. आता यातले बबल्स अगदी थोडे निघत आहे आणि ह्याचे कमी झाले म्हणजे तो तळून अगदी झालेला, याचे थोडेसे निघायचे आहे. बबल्स बंद झाले म्हणजे समजायचं की मुरुक्कू तळून झाला. हे तळून झाले. हे खूप कमी तेल ॲब्झॉर्ब करतात, खूप जास्त तेल असं बिलकुल हे शोषून घेत नाही, अगदी म्हणजे नाहीच.
तयार झाले आपले टी टाईम स्नॅक्स किंवा मरक्कू. गरमागरम चहा आणि स्नॅक्स आपल्या फॅमिलीसोबत आपण सुद्धा एन्जॉय करा. पुन्हा भेटूया अशाच एक छानशा रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.